आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील तळवाडे डिगर येथे गावात प्रचंड घाण व अस्वच्छतेचे साम्राज्य वाढले असून गावातील स्वच्छतेचे काम काही प्रमाणात चक्क डुकरांनी हाती घेतल्याचे चित्र निर्माण झाले आहे. गावात डुकरे जेवढी स्वच्छता करतात तेवढीच होते, मात्र उर्वरित बाकी स्वच्छतेचे काम करण्यासाठी ग्रामपंचायतीकडे वेळ नसल्याने डुकरांच्या भरोशावरती कारभार सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. गावात कागदोपत्री पंचवीस घनकचरा व्यवस्थापन केंद्र आहेत, मात्र सध्या बोटावर मोजण्या इतकेच शिल्लक आहेत, तेही कधीच स्वच्छता केली जात नाही. त्यामुळे स्वच्छतेअभावी गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. स्वच्छ भारत स्वच्छ गावचा नारा देत आपले गाव स्वच्छ ठेवण्याकडे शासन प्रशासनाकडून आवाहन करण्यात येते. गाव आणि शहर स्वच्छतेवरती मोठा भर देण्यात येते, मात्र बागलाण तालुक्यातील तळवाडे डिगरची वाटचाल ही तेवढ्याच झपाट्याने अस्वच्छतेकडे होत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवरती आला आहे. अस्वच्छतेमुळे आजाराची लागवण होण्याची शक्यता अधिक निर्माण झाली आहे. ग्रामपंचायतीला स्वच्छतेसाठी निधी तर मिळतो, मात्र तो निधी खरोखरच स्वच्छतेच्या कामावरती किती खर्च होतो हे गावातील अस्वच्छतेवरून स्पष्ट होते. गावातील अनेक ठिकाणी घाणीने तुडुंब भरलेले खड्डे असून ते घाण पाणी रस्त्यावरती वाहताना बघावयास मिळते. अनेक ठिकाणी कचरा अस्तव्यस्त पसरून रोगाला आमंत्रण देण्याचे काम करीत आहे. गाव स्वच्छतेवरती भर असल्याची ओरड स्थानिक ग्रामपंचायतीकडून केली जात असली तरीही गावात अनेक ठिकाणी असलेली घाण व कचरा हे ग्रामपंचायतीच्या स्वच्छते मोहिमेचे धिंडवडे काढणारे ठरले आहे. गावात दरवर्षी हजार रुपये खर्च करून नवीन कचरा व्यवस्थापनासाठी कुंड्या तयार केल्या जातात, मात्र त्या एक दोन महिन्यातच खराब होतात. तसेच एका ठिकाणी चक्क ओला कचरा व सुका कचरा टाकण्यासाठी कचरा कुंडी बांधण्यात आली, मात्र तिथे कचरा टाकायला कोणी पोहोचूच शकत नाही. ज्या ठिकाणी कचरा कुंडी बांधण्यात आली आहे तिथेच आजूबाजूला कंपाऊंड करून ठेवल्यामुळे तिथे कोणी पोहोचू शकत नाही, त्यामुळे ती देखील शोभेची वस्तू बनली आहे. तसेच स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत नाशिक जिल्हा परिषदेकडून गेले दीड वर्षापूर्वी ओला कचरा व सुका कचरा जमा करण्यासाठी गावासाठी एक तीन चाकी सायकल घंटागाडी देण्यात आली होती, मात्र ती सायकल दीड वर्षापासून बंद आहे. त्याच ठिकाणी अक्षरशः पाण्याची टाकी खाली उभी आहे व तिला गंज लागला आहे. असा भोंगळ कारभार ग्रामपंचायतीकडून गावातील स्वच्छतेबाबत होत असून गावातील ग्रामस्थांच्या आरोग्य धोक्यात टाकण्याचे काम तेवढे ग्रामपंचायतीत होत असल्याचे चित्र दिसत आहे. बागलाण वृत्तांतसाठी रोशन भांबरे.